नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही हा जो व्हिडिओ बनवतोय त्या दिवशी म्हणजे सोमवारी प्रचाराचा धुरळा जो आहे तो पूर्णपणे थांबलेला आहे. इतके दिवस आपण पाहतोय वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीसाठी सगळे पक्ष जे आहेत ते मैदानात उतरले होते, सगळे नेते उतरले होते आणि वेगवेगळ्या प्रचारसभा झाल्या, अनेक ठिकाणी मुलाखती झाल्या, अनेक वाहिन्यांनी मुलाखती घेतल्या, अनेक यूट्यूब चॅनलवर मुलाखती झाल्या, वर्तमानपत्रांमध्ये मुलाखती छापून आल्या, वेगवेगळ्या लोकांच्या मुलाखती ज्या आहेत त्या गाजल्या, त्यातले महत्त्वाचे मुद्दे गाजले. हे सगळं आपण इतके दिवस पाहत आलेलो आहोत आणि या सगळ्यातून आता मतदारांना जे काही त्यातून निष्कर्ष काढायचा आहे ह्या सगळ्या प्रचाराचा, तो आता निष्कर्ष काढून 20 तारखेला मतदानासाठी उतरायचे. एरवीसुद्धा मतदान जेव्हा जेव्हा असतं, विधानसभेचं असो लोकसभेचं असो, तेव्हा प्रचार होतो, मग लोक काय ते निर्णय घेतात, ठरवतात आणि प्रत्येकजण आपापल्या विचारानुसार पक्ष निवडतो किंवा उमेदवार निवडतो, हे होत असतं. पण यावेळची विधानसभेची निवडणूक जी आहे ती खूप वेगळी आहे आणि ती या अर्थाने वेगळी आहे की 2019ला ज्यावेळेला भाजपा आणि शिवसेना युतीला लोकांनी कौल दिला होता, त्यांना सत्ता स्थापन करण्यासाठी परवानगी दिली होती, हिरवा कंदील दाखवला होता, तरी देखील ते होऊ शकलं नाही आणि शेवटी महाविकास आघाडी नावाचा प्रयोग झाला, Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे ते प्रचंड बिघडलं, खराब असं सगळं वातावरण इथे राजकारणातलं तयार झालेलं आहे. एकमेकामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात दुस्वास त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांना आता एकतर लोक संभ्रमात सुद्धा आहेत की नेमकं काय करायचं आता, कशा पद्धतीने लोकांना निवडायचं, कोणत्या पक्षांना निवडायचं, कोणत्या नेत्यांना आपण झुकतं माप द्यायचं, याविषयी लोक निश्चितपणे संभ्रमात आहेत. पण तरी देखील लोकांनी अनेक गोष्टींचा विचार आता करावा लागणार आहे. केवळ एखादा पक्ष, एखादी व्यक्ती किंवा त्या संदर्भात केली जाणारी वक्तव्य, त्या संदर्भात पसरवले जाणारे नरेटिव्ह, पसरवल्या जाणाऱ्या बातम्या याचा फक्त विचार करायचा नाही, तर खरोखर तारतम्य बाळगून लोकांना आता विचार करण्याची आवश्यकता आहे की आपल्याला खरोखरच कोणती व्यक्ती निवडायची आहे, कोणता पक्ष निवडायचा आहे, कोणतं सरकार आलं तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये विकास होऊ शकतो आणि तो वेगाने होऊ शकतो, त्यासाठी निर्णय धाडसाने घेतले जाऊ शकतात, त्यासाठी मदत केली जाऊ शकते, प्रयत्नपूर्वक ते केलं जाऊ शकतं.
ज्यावेळेला एखादा विकासाचा प्रकल्प येतो तेव्हा त्याच्यामध्ये खोडा घातला जातो. अनेक वेळेला तो प्रकल्प जो आहे तो दीर्घकाळ पडून राहतो, पैशापरी पैसे खर्च होतात, पण तो प्रकल्प काही लवकर पूर्ण होत नाही. मग अशा वेळेला कोणतं सरकार जर आपण दिलं तर ते प्रकल्प पूर्ण करेल याविषयी विचार करण्याची वेळ आहे. कारण शेवटी विकास करणं, मग तो राज्याचा असो, तिकडच्या शहरांचा विकास असो, ग्रामीण भागाचा असो, जनतेसाठी काही नवीन योजना असतील, त्या योजना कोण आणू शकतं, कशा पद्धतीने त्या राबवण्यात येतील, लोकांच्या पर्यंत त्या कशा पोचतील, या दृष्टीने विचार करणारं कोणतं सरकार असेल याचा लोकांना आता विचार करायचा आहे. या प्रचारादरम्यान आपण पाहिलं अनेक आरोप प्रत्यारोप झाले. विशेषतः महाविकास आघाडी जी आहे त्यांचं 2.5 वर्षाचं सरकार होतं आणि अचानक ते सरकार जे ते कोसळलं. कशामुळे कोसळलं याविषयी आपण आता बोलण्याची गरज नाही आहे, आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे. पण ते झाल्यानंतर जे सरकार आले, Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस, अजित पवार अर्थात नंतर त्याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. पण हे जे सरकार आहेत दोन्ही, 2.5 वर्षाचं महाविकास आघाडीचं कार्यकाळ, आत्ताचा Eknath Shinde आणि यांचा कार्यकाळ, याची तुलना जी आहे ती लोकांना करावी लागणार आहे. त्याविषयी अनेक प्रत्येक पक्ष जो आहे किंवा प्रत्येक ही आघाडी किंवा युती आपापल्या पद्धतीने आपली बाजू मांडणारच आहे. पण लोकांना ठरवायचे की याच्यातल्या खरोखर योजना आपल्यापर्यंत पोचल्या कोणत्या, खरोखर योजना पोचवण्याचा किती प्रयत्न झाला, की सरकार आणून आपल्याला सरकारमध्ये काही करून यायचे, दुसऱ्यांना सरकारपासून दूर ठेवायचे, जे प्रत्येक पक्षच विचार करत असतो की आपल्याला सत्तेत यायचे. पण तसा फक्त सत्तेमध्ये येण्याचा विचार कोणाचा होता का? कोण सत्तेमध्ये येऊन प्रत्यक्ष काम ज्यांनी केलं असे कोण होते? आता या प्रचारादरम्यान सुद्धा ज्यांची भाषणं आपण ऐकली, महायुतीतल्या नेत्यांची ऐकली असतील, महाविकास आघाडीच्या नेत्यांची ऐकली असतील, त्यांचे राष्ट्रीय नेते सुद्धा इथे आले होते. त्या सगळ्या भाषणांमध्ये तुम्हाला खरोखरच जी व्यक्ती ज्याने केलेलं आव्हान पसंत आलेलं असेल, जी व्यक्ती काही बोलते ते खरोखर करून दाखवू शकते, याविषयी तुमच्या मनामध्ये एक ठाम असं मत तयार झालं असेल तर त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आपण ज्या वेगवेगळ्या मुलाखती पाहिल्या वाहिन्यांवर, त्याच्यातून खऱ्या अर्थाने कोण महाराष्ट्राच्या विकासाविषयी बोलत होतं, महाराष्ट्राला दिशा देण्याचे विचार कोण मांडत होतं, ठामपणे त्याच्याकडे काहीतरी बोलण्यासारखं आहे, काहीतरी तो विचार मांडतोय ते खऱ्या अर्थाने त्याचा काहीतरी अभ्यास आहे त्याच्यामधला, हे कोणामध्ये जाणवत होतं याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. केवळ आपण मतदानाला उतरायचं आणि आपल्या इकडचा कोणतरी उमेदवार आहे म्हणून मत न देता खऱ्या अर्थाने कोणाला मत देणार आहेत.
त्याचा विचार करण्याची आवश्यकता. आता हे 2 दिवस आहेत, 20 तारखेला मतदान होणार आहे, त्यावेळेला आपल्याला हा सगळा विचार करण्याची आवश्यकता आहे. अनेक मुद्दे महत्त्वाचे या निवडणुकीत आले. एक तर वोट जिहादसारखा मुद्दा आला, मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा इथे आलेला आहे, ज्याची प्रचंड चर्चा झाली या संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये. त्याच्याविषयी वेगवेगळ्या मतं जी आहेत ती समोर आली. तुमचं याच्याविषयीचं काय मत आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे की वोट जिहाद नावाचा प्रकार आहे की नाही. त्याची अनेक उदाहरणं आपण पाहिली, त्याविषयी लोकांनी आपली मतं व्यक्त केली, बातम्या प्रसिद्ध झाल्या, त्याविषयी लोकांनी मुलाखतीमध्ये सांगितलं, भाषणांमध्ये सांगितलं. त्यातलं तुम्हाला पटलेलं आहे की नाही याचा विचार करायचा की खरोखर वोट जिहाद आहे का. तर वोट जिहाद असेल तर ते योग्य आहे का लोकशाहीच्या दृष्टीने, याचा विचार तुम्हाला करण्याची आवश्यकता आहे. बटेंगे तो कटेंगे हा जो एक मुद्दा आला त्याच्यामध्ये सुद्धा तो कसा वाईट आहे. बटेंगे तो कटेंगे हा हिंदीमधला शब्द असला तरी त्याचा अर्थ तुम्ही एकत्र या असाच आहे, पण त्याच्यामधनं खरोखरच महाराष्ट्राचं किंवा राज्याचं काही वाईट होणार आहे का याचा विचार करण्याची सुद्धा आवश्यकता आहे. आणि हे तारतम्य बाळगून आपण सगळ्यांनी विचार केला तरच आपण मतदानाला उतरणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, मागच्या वेळेला असं लोकसभा निवडणुकीमध्ये आपण एक ठरवलेलं असतं की अमुक हे सरकार येणार म्हटल्यावर किंवा अमुक ही व्यक्ती हे निवडून येईलच, मग मतदानाला जाण्याची आवश्यकता काय. तर तसं न करता आपल्याला जास्तीत जास्त मतदान करणं आवश्यक आहे. ते जास्तीत जास्त लोक घरामध्ये बसून केवळ समोर चाललेल्या बातम्या, प्रचार याला नावं ठेवणं, नेत्यांना नावं ठेवणं किंवा अनेकांनी या संदर्भात काही सेलिब्रिटी आहेत त्यांनी आपली मतं मांडली की आम्ही निराश झालेलो आहोत, हे अशाच पद्धतीने होत राहतं. तर ही निराशा झटकून खऱ्या अर्थाने आपल्याला कोणती निराशा येण्याची आवश्यकता नाही. होतच आहे राजकारणामध्ये, होत असतं की आपण निर्णय घेतो पण त्या ठिकाणी राजकीय नेते वेगळ्या पद्धतीची गणितं मांडतात, आपल्या मनामध्ये निराशा येते, पण तेवढ्याच जोमाने मतदानाला उतरून ही सगळी निराशा झटकून एक निर्णायक असं मत कुठल्या तरी पक्षाला, एक पक्षाला किंवा एखाद्या आघाडीला, युतीला असं देणं आवश्यक आहे की ज्याच्यामधून आपल्याला महाराष्ट्र घडवता येऊ शकेल. महाराष्ट्रामधलं हे जे बिघडलेलं वातावरण आहे हे बदलायचं असेल तर ते फक्त मतदारांच्या हातामध्ये आहे आणि त्यासाठी 20 नोव्हेंबरला आपण मतदानासाठी उतरणं आवश्यक आहे. आणि मोठ्या संख्येने मतदान करून हे सगळं आत्तापर्यंत या प्रचारामध्ये जे काय झालं, जे जे वेगवेगळे नरेटिव्ह आले, जे जे मुद्दे आले, जे प्रश्न उपस्थित केले गेले, एकमेकावर जे आरोप झाले, अत्यंत खालच्या पातळीचे आरोप झाले, तर ते सगळंही आपल्याला लक्षात ठेवायचे की कोण केवळ अशा पद्धतीचे आरोपच करत होतं, कोण खऱ्या अर्थाने विकासाच्या गोष्टी करत होतं.
कोणी आपण केलेली कामं जी आहे ते खऱ्या अर्थाने मांडली, त्याच्याविषयीचा अभ्यास त्याने व्यक्त केला, भविष्यामधलं आपल्याला जे पाऊल टाकायचं आहे, जी वाटचाल करायची आहे महाराष्ट्राची, ती वाटचाल करताना आपल्या काय काय योजना आहेत डोक्यामध्ये, हे कोणी सांगितलं, याचा विचार सर्वसामान्य मतदाराला करावा लागणार आहे. जाहिराती ज्या आहेत त्या येत राहतील किंवा लोक आपापल्या पद्धतीने तुम्हाला सांगत राहतील, पण आता खऱ्या अर्थाने मतदारांची ही कसोटी आहे 20 नोव्हेंबरला की तुम्हाला कोणाला मतदान करायचे. Uddhav Thackeray यांचा पक्ष आहे किंवा भारतीय जनता पक्ष आहे, Eknath Shinde यांची शिवसेना आहे, अजित पवारांचा पक्ष आहे, शरद पवारांचा पक्ष आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. या सगळ्या पक्षांच्या नेत्यांची आपण मतं ऐकलेली आहेत, मुद्दे ऐकलेले आहेत, पण त्यातून खऱ्या अर्थाने कोण महाराष्ट्राला पुढे घेऊन जाऊ शकेल हे 2019 ते आत्तापर्यंतचा 5 वर्षाचा काळ याची तुलना करा. खऱ्या अर्थाने कोण वेगवेगळ्या गटांना, वेगवेगळ्या वर्गांना, महिला असोत, युवक असोत, मुलं असोत, प्रौढ असोत, ज्येष्ठ असोत, ह्या सगळ्यांसाठी काम करणारा कोणता घटक आहे, कोण खऱ्या अर्थाने काम करू शकतो. आणि केवळ राजकारण म्हणजे एखादा चेहरा आहे म्हणून नव्हे, तर खऱ्या अर्थाने मैदानात उतरून कोण काम करू शकतो, कोणाचा अभ्यास आहे त्याच्याबद्दल, या सगळ्याचा विचार करण्याची आता तुमच्यावर वेळ आहे. आणि मतदारांनी हा विचार करून हा 22 तारखेला मतदानासाठी उतरायचे हे आव्हान आम्ही आमच्या News Danka च्या वतीने करतोच आहोत. पण तुम्हाला आता हे ठरवायचं आहे 2 दिवसामध्ये की आपण हे सगळं जे बघितलं त्याच्यातलं योग्य काय अयोग्य काय हे ठरवून मतदानाला उतरा. कारण जर पुन्हा एकदा अशाच पद्धतीची वेळ आली आणि कुठेतरी अस्थिर वातावरण पुन्हा राहिलं राज्यामध्ये, राजकीय अस्थिरता जी आली, तर त्याचा फटका जो आहे तो सर्वसामान्य लोकांनाच बसतो. त्या मोठ्या संख्येने मतदानासाठी उतरून योग्य काय आहे, महाराष्ट्राचं हित कशात आहे याचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. जी व्यक्ती हे ठरवते किंवा जे सांगतायत की आम्हाला कोणतेही प्रकल्प जे आहेत ते आम्ही रद्द करू, आम्ही ते प्रकल्प थांबवू आणि आमचे प्रकल्प आणू, तर ते सुद्धा तुम्हाला पाहावं लागेल की याचे खरोखर फायदे आहेत की तोटे आहेत, याचा विचारसुद्धा करण्याची आवश्यकता आहे. तर तुम्ही हा विचार कराल आणि मोठ्या संख्येने मतदानाला उतराल अशी अपेक्षा आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.